बराच वेळ वाट पाहून अखेर शिक्षणाधिकारी मॅडम या सुयश विद्यालयात पोहोचल्या. मग काय सांगावं लागतंय का, जाधव सरांच्या चमूने ढोल ताशा वाजवत त्यांचं जंगी स्वागत केलं. असं स्वागत पाहून त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा पाहण्यासारखाच होता. नंतर त्या थेट पोचल्या ते मुख्याध्यापकांच्या कार्यालयात. मुख्याध्यापकांच्या कार्यालयात त्यांनी मुख्याध्यापक व संस्थापक यांच्याशी संपर्क साधला व थेट पोचल्या त्या संगणक कक्षात. त्या ठिकाणी संगणक हाताळणारी मुले पाहून त्यांना शाबासकी दिली. आता सगळी शाळा न पाहताच जाऊ देणारे ते नलवडे साहेब कसले? ते थेट पोहोचले सिनियर केजीच्या वर्गात. सिनियर केजीच्या मुलांची पहिलीची तयारी पाहून मॅडमला तर आश्चर्यच वाटले. त्या मुलांची अक्षरे, इंग्रजी व मराठीचे वाचन ही तयारी मी प्रथमच पाहिली. साहेब, तुम्ही खरेच खूप धन्य आहात, असे उद्गार त्यांनी काढले. त्यानंतर मॅडम पोहोचल्या पहिलीच्या वर्गात. त्या ठिकाणी मुलांना वेगवेगळे प्रश्न विचारून मुलांची बौद्धिक क्षमता पाहिली. शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून मुले कशी शिकतात हे साहेबांनी त्यांना दाखवलं. वेगवेगळे प्रश्न विचारल्यानंतर साहेबांनाच राहवलं नाही. साहित्य हातात घेऊन लगेचच गुरुजी बनले आणि शिकवायला सुरुवात केली. आणि मॅडम पाहतच राहिल्या. आणि मग काय, एका मागोमाग एक मुलांनी उत्तरं द्यायला सुरुवात केली, जसं उत्तरांचा पाऊसच पडत होता. आता साहेब पोचले ते गणिताच्या वर्गात. गणिताची संकल्पना ही साहित्याच्या माध्यमातून कशी समजून दिली जाते ही साहेबांनी त्यांना सांगितलं. आता साहेब आले हे मॅडमला मैदान दाखवण्यासाठी. मैदान पाहताच मॅडमला अनेक फोन येत होते. खूपच उशीर झाला होता. घाईघाईत मॅडम ह्या निघायच्या तयारीत होत्या. पण सुयशमध्ये आलेल्या पाहुण्यांचा सत्कार न होताच ते जातील कसे? मग काय, मुख्याध्यापक आणि संस्थापक साहेबांनी मॅडमचा सत्कार केला आणि मग मॅडम पुढील शाळेच्या भेटीसाठी निघून गेल्या. जाताना म्हटल्या, मी पुन्हा नक्की एकदा भेट देण्यास येणार आहे.